नमस्कार. स्टोरीटेलच्या सर्व श्रोत्यांना दिवाळीच्या मनपूर्वक शुभेच्छा. गेली 1.5 वर्ष आपण सगळेच एका अतिशय कठीण काळातून जातो आहोत. कधीही विचार केला नव्हता अशा घटना घडतायत. आपण घरात अडकलो आहोत. अनेकांचे रोजगाराचे प्रश्न निर्माण झाले आहेत. मुलांबरोबर सगळ्यांचंच आयुष्य डिजिटल झालंय. कोरोनानं फक्त आपल्याला घरात डांबलं नाही, तर आपल्या मनात प्रचंड असुरक्षितता निर्माण केली. या सगळ्याचा प्रचंड मानसिक ताण आपल्यावर आहे. अस्वस्थता निर्माण झालेली आहे. पण या सगळ्यातून आता बाहेर पडलंच पाहिजे. दिवाळीनिमित्त अंधकारातून प्रकाशाकडे जाऊया. मनावर साठलेली काजळी काढून टाकूया आणि दीपोत्सवाच्या निमित्ताने कोरोनाने निर्माण केलेल्या ताणातून मुक्तता मिळवूया. पण हे सगळं करायचं कसं, हेच समजून घेण्यासाठी आज आपल्याबरोबर आहेत मुक्तांगण व्यसनमुक्ती केंद्राच्या संचालिका आणि समुपदेशक डॉक्टर मुक्ता पुणतांबेकर. हाय मुक्ता, ह्या सगळ्या आजच्या पॉडकास्टमध्ये मी Mukta Chaitanya तुझं मनपूर्वक स्वागत करते.
धन्यवाद आणि सगळ्या श्रोत्यांना दिवाळीसाठी शुभेच्छा देते मी.
पहिला प्रश्न हाच आहे की गेली 1.5 वर्ष आपण अतिशय वेगळ्या परिस्थितीतनं गेलो आहोत, समाज म्हणून पण, कुटुंब म्हणून पण, आणि कधीही आपण कल्पना केली नव्हती की सगळं जग बंद पडेल आणि आपल्याला घरात 24 तास जवळपास 1.5 वर्ष आपण ह्या ना त्या कारणाने डांबले जाऊ. तर ह्या सगळ्या काळामध्ये कशा प्रकारचे मानसिक ताण लोकांवरती, स्त्रियांवरती, कुटुंबांवरती आणि मुलांवरती बघायला मिळतात?
हो ना, तू म्हणालीस तसं की एका खूप वेगळ्या प्रकारच्या प्रसंगातनं आपण सगळेच जण जातोय. म्हणजे मला असं आठवतंय की साधारणपणे नोव्हेंबर डिसेंबरमध्ये 2 वर्षापूर्वी म्हणजे 2019मध्ये पेपरमध्ये अशी काहीतरी बातमी वाचली होती की चीनमध्ये कुठला तरी एक व्हायरस आलेला आहे. तर तेव्हा सगळ्यांनाच आपल्याला असं वाचताना वाटलं की हा, असे काय व्हायरस येतात जातात, ते काही आपण काहीच सिरियसली घेतलं नव्हतं. आणि मग हळूहळू केसेस वाढतायत असं आपण बघायला लागलो. आणि मग मार्चमध्ये तर काय, पुण्यातच ती केस एक येऊन ठेपली. आणि मग हळूहळू आपली चिंता, काळजी हे सगळं वाढायला लागलं. म्हणजे जसं कोरोनाचं प्रमाण वाढायला लागलं, आपल्या सुद्धा ज्या नकारात्मक विचार आहेत, नकारात्मक भावना आहेत, ते सगळं आपलं सुद्धा वाढायला लागलं. आणि मग सुरुवातीला तर आपल्याला प्रचंड सगळ्यांना काळजी वाटत होती की कसं होणार. आणि तरीही ना आपण असं सुरुवातीला म्हणत होतो बघ की काय सगळ्या जगाचं होईल ते आपलं होईल, कारण ते इतकं वाढणार आहे असं काही आपल्याला वाटलं नव्हतं.
हो, अगदी.
पण ते इतकं वाढलं की मग आपली जी
Sample complete. Ready to continue?